एकाला एकाला सोडणार नाही, एकाला सोडणार नाही.
हे हात जोडून विनंती आहे दादा, माझा एकुलता एक मुलगा पाठी माझा म्हातारपणातला सहारा निघून गेला.
हो, येस,
मला त्यांना मको करा, फार फाशी
रडू नका.
हम आपके साथ है चाचा,
पाहिजे, सुटले नाही पाहिजे ते
नाही,
आपकी पूरी लड़ाई में हम सब साथ में हैं आपकी.
ते
साथ में
कारण आता तो तर काही परत मिळणार नाही, पण या नराधमांना फाशी झाली पाहिजे, बस दुसरं काहीच नाही.
नाही नाही. मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडली, देशाला हादरून टाकणारी घटना घडली. फक्त संशयावरून आमच्या सुलेमान खानचा बळी घेतलेला आहे. हे बळी घेणारे आतंकवादी आहेत, टेररिस्ट आहेत आणि या टेररिस्टांची संघटना आहे. त्या संघटनेचा कोण नेता आहे त्याला सुद्धा अटक केली पाहिजे. याच्यामध्ये कॅफेचा मालक, काय नाव त्याचं,
धनराज माळी, धनंजय माळी.
त्या कॅफेचा मालक, त्याचा सुद्धा रोल आहे, त्याला सुद्धा अटक केली पाहिजे. पवन बावस्कर हा त्याचा मास्टर माइंड आहे, त्याला पण अटक झाली पाहिजे. हे प्रकरण गंभीर घेतलं पाहिजे गृहमंत्र्यांनी. यात तीन ठिकाणी त्याला मारहाण झाली, जवळपास चार तास मारहाण झाली आणि त्याच्या अंगावर कसलाही कपडा न ठेवता त्याला उघडं करून मारलंय, त्याचे नख काढलेत, त्याला हळहळ करून मारलंय. मी त्याचे फोटो बघितले, संतोष देशमुखच्या धर्तीवर त्याला मारहाण करण्यात आली. अरे थोडा जिवंत ठेवून आमच्या घरी दिला असता तरी चालला असता, पण त्याला मरेपर्यंत मारलं. शेवटची आशा म्हणून त्याच्या आईने, बहिणीने, त्याच्या आजोबाने या चौकामध्ये त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, तर हे निर्दयी हरामखोर त्या बहिणीला सुद्धा नख लागलेत, आईला नख लागलेत, त्या आजोबाला पण त्यांना दया आली नाही. एवढा काय गुन्हा केला होता? कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणी दिला? संविधान जिवंत आहे, बाबासाहेबांनी कायदा बनवलाय आणि त्या कायद्याच्या आम्ही कोण लागून गेलो अशा पद्धतीने ते वागत असतील तर इथं मुस्लिम असुरक्षित झालाय, दलित असुरक्षित झालाय. कॅफे असतील, सिनेमागृह असतील, पर्यटन स्थळ असतील, अशा ठिकाणी हे टेररिस्ट घुमता फिरतात. मुस्लिम तरुणांना आमच्या सुलेमान खानला अचानक मारलेलं नाही, त्याच्यावर पाळत ठेवलेली आहे, सुनियोजित कट करण्यात आलेला आहे, त्याचं लोकेशन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे याच्यात सखोल चौकशी झाली पाहिजे. एकशे वीस बस सुद्धा याच्यात ऍड झालं पाहिजे.
या आमच्या ताईची तक्रार घेतली पाहिजे. तिचा विनयभंग केला, तिला मारहाण केली, त्याचं कलम सुद्धा या ठिकाणी वाढवलं पाहिजे. आणि या सगळ्या आरोपीवरती U A P A act अंतर्गत कारवाई करून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तरच असणारं याच्यावरती वचक बसेल. मला असं थेट आरोप आहे गृहमंत्र्यावर की मुस्लिमांबद्दल अशा केसेसमध्ये आमच्या महाराष्ट्रात लव जिहाद नाही, या महाराष्ट्रात कोणता लँड जिहाद नाही, इथं कोणता कोणता जिहाद नाही, इथं मानवता जिवंत आहे. मी आता चौकशी केली त्याच्या वडिलाकडं, बेटावद गावामध्ये चार मुस्लिमांचे घर आहेत आणि गेल्या वेळेस इथले सरपंच कोण आहेत,
प्रभाकर निकम, प्रभाकर निकम, प्रभाकर शंकर निकम.
त्याचे स- हे अध्यक्ष झाले होते ना गणपतीचे,
गणपतीचे, गणपतीचा अध्यक्ष.
म्हणजे ज्या मुलाला मारलं सुलेमान खानला, तास तो सुलेमान खान गेल्या वर्षी या गावात गणपतीच्या कमिटीचा अध्यक्ष होता.
सुलेमान.
सामाजिक सलोखा, हिंदू मुस्लिम एकत्र असलेलं हे गाव, इथं कधीही त्या ठिकाणी दंगल नाही. पाच घरं राहतात फक्त पूर्ण हिंदू गावामध्ये, कधीही त्यांच्यावर शंका घेतली नाही. सुलेमानचं कॅरेक्टर खराब नाही, त्याच्यावर कोणती एनसी नाही. शेतकरी आठ दहा एकर दोन तीन एकर जमीन आहे, सकाळी फवारणी मारून आपला शहरात गेला, स्वप्न विचारलं वडिलाला, बारावी काढतो आणि पोलीस होतो म्हणला. हो, पोलीस होतो म्हणला सुलेमानला निर्दयपणे मारलं जातं. काय करते यंत्रणा, काय करतायत पोलीस अधीक्षक, काय करते इथली पोलीस यंत्रणा, हा प्रश्न मी विचारतोय. या सगळ्या भिडे संबंधित संघटनेच्या या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं जे आता हत्या करायला निघालेत त्यांचं तुम्ही स्टेटस बघा, इंस्टाग्राम बघा, मुस्लिमांविरोधात घराळ ओकलेली आहे. त्यांच्यावर जर आधीच पाव बंद करण्यात आला असता तर ही घटना घडली नसती. पण कुठे आहे इथलं सायबर, कुठे आहे त्यांचं ऍक्टिव्हिटी? अरे एखाद्या मुस्लिमांनी एखादा फोटो ठेवला की विटंबना झाली म्हणून किती मिनिटात तुम्ही उचलता त्याला? दलितांनी एखादा स्टेटस ठेवलं तर किती मिनिटात उचलता? आदिवाशांनी एखादा स्टेटस ठेवलं तर किती मिनिटात उचलता? याचा अर्थ गृहमंत्र्याचे आदेश आहेत का की या गोष्टीकडे कानाडोळा करा? अरे किती कानाडोळा करणार आहेत? हा लेकरू आमचं हळहळ करून मारलंय, अरे नक काढावा, एक इंच जागा सुद्धा सोडली नाही त्याच्या अंगावर, एवढं भयंकर मारलंय, पूर्ण शरीर काळं निळं केलंय. चार तास मारहाण कशाला म्हणतात? त्या इकोमध्ये त्याला आणलं या गावात, चौकामध्ये सगळ्या समोर मारलं. त्यांना भीतीच नाही, कायद्याची भीती नाही, पोलिसांची भीती नाही. कोणत्या ह्याच्यात राहतात ते? हे हत्यार कुठून आले? या गाड्या कुठे आहेत? यांना कोण रसद पुरवतं? यांना पैसा कोण देतं? यांचं केडर कोण घेतं?
या सगळ्यांचा तपास झाला पाहिजे आणि या संघटनेचा मास्टर माइंड प्रमुख जो कोणी असेल त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुर्दैव आहे गिरीश महाजन, मानवता जिवंत आहे गिरीश महाजन, तुम्ही आमदार आहेत, मंत्री आहेत, या आई या आईला आणि बहिणीला भेटावं वाटलं नाही या बापाला? अरे एवढी माणुसकी. संतोष देशमुखच्या धर्तीवरचा हत्याकांड आहे, सत्ताधारी पक्षाचा आमदार इथं आहे, या सगळ्या आरोपीचे फोटो त्या आमदारासोबत आहेत. आमच्याकडे फोटो आलेत, मनोहर भिडेसोबत फोटो आहेत त्या आरोपीचे. त्या भिडेला कुणी आणला जामनेरमध्ये? हे काय पेरायला निघाले तिथं? हे जर थांबलं नाही तर राज्यातल्या शेकडो मुस्लिम तरुणांचे जीव धोक्यात येतील. यांना थांबवा. आणि गृहमंत्र्याला मी आव्हान करतोय, याच्याकडे गांभीर्याने बघा. कधी गाय चोर म्हणून मारताय, कधी तुम्ही लव जिहाद म्हणून मारताय, काय चाललंय इथं? याची सखोल चौकशी S I T C I D मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि याचे मास्टर माइंड पासून ते मारेकऱ्यापर्यंत लोक सगळे अटक झाले पाहिजेत. आम्ही शांत बसणार नाहीत. हे नवीन कलम ऍड करा, तीनशे चोपन्न त्यात विनयभंग, एकशे वीस ब ऍड करा आणि याच्या मास्टर माइंड पासून ते सगळे याच्यामध्ये अटक करा. आमदाराला सांगतोय तात्काळ भेट द्या. एक पीडित कुटुंब, तुम्हाला आमदार करायला मतं आमचे चालतात, पण आम्हाला चौकात मारलं जातं तर तुम्ही डोक्यावर हात फिरवा येत नाही. पोलिसांना माझं आव्हान आहे, कोणत्याही प्रकारे राजकीय दबावाला बळी पडू नका. राज्यव्यापी आंदोलन आम्ही उभा करणार आहेत. या कुटुंबाला न्याय द्या, पोलीस संरक्षण द्या. याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टाची तरतूद करा. उज्ज्वल निकम सारखा वकील आम्हाला का लागत नाही? दलित मुस्लिम आदिवासींसाठी मोठा वकील सरकारी का मिळत नाही? का एखाद्या या मॉब लिंचिंग मध्ये एखाद्याला फाशी होत नाही? का यांना युएपीए लागत नाही? का यांना मोका लागत नाही? का यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी बघितली नाही? गिरीश महाजनना लाज वाटायला पाहिजे. आरोपीचे त्यांच्यासोबत फोटो आहेत, चौकशी झाली पाहिजे याची. हे कोण लोक पाळतंय? भीतीच नाही, नख काढतायत. आज या आई वडिलांपुढं एकुलतं एक लेकरू गमावल्याचं दुःख तुम्ही भरून देणार आहे. आमचा सुलेमान खान आणणार आहेत का तुम्ही परत? आणि याच्यामध्ये कसल्याही प्रकारे दिरंगाई चालणार नाही. मी आज भेट घेतली, राज्यभर आंदोलन छेडणार आहे.
बिलकुल यापुढे आम्ही मुस्लिम तरुणांच्या आणखी बळी जाण्याची वाट पाहणार नाहीत. या ज्या संघटनेशी निगडीत हे कर्मठ उन्मादी हिंदुत्ववादी संघटनेचे जे का हे सगळे लोक होते, मारहाण करणारे आरोपी होते, या सगळ्यांची संघटनेला महाराष्ट्रात बॅन आलं पाहिजे, त्याच्यावर बंदी आली पाहिजे आणि युएपीए ऍक्ट याच्यामध्ये लागला पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. पीडित कुटुंबाला पन्नास लाखाची मदत सरकारने करावी आणि त्या ठिकाणी आरोपीला तात्काळ उरलेले फक्त आठ आरोपी नाही आहेत, जवळपास वीस पंचवीस आरोपी आहेत, या गावात आले होते. सीसीटीव्ही फुटेज चेक करा, त्या फुटेजमध्ये जे जे दिसल, या कॅफेपासून टीप कुणी दिली, या कॅफेचा रोल काय, त्या मालकाचा रोल काय, या सगळ्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि अडीच महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून या आरोपींना फाशी झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. सुलेमान खानच्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहेत आणि फाशी होईपर्यंत आम्ही लढत राहणार आणि राज्यव्यापी आंदोलन आम्ही या ठिकाणी सोड छेडणार आहेत. आता आम्ही कुणाला शांत बसणार नाहीत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणी आहे की याची दखल घ्या, नाहीतर आमचे तरुण धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. तात्काळ जर दखल घेतली नाही तर त्यांना सुद्धा राज्यात फिरणं अवघड होईल, असा इशारा सुद्धा मी या माध्यमातून देतो आणि या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहे.